नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत साबुदाण्याची खिचडी. बऱ्याचदा काही काही महिलांच्या हाताने काय होतं, साबुदाण्याची खिचडी बनवताना ती खूप चिकट होऊन जाते किंवा असा त्याचा गोळा होऊन जातो बनवताना, अशी छान मोकळी मोकळी नाही होत. तर मी आज तुम्हाला असेच काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की त्याच्यामुळे तुमची खिचडी कधीही अशी गोळा होणार नाही, अगदी छान मऊ पण होईल आणि मोकळी होईल. तर चला आपण सरळ कृतीकडे वळूया. इथे मी साबुदाणा घेतला आहे, दोन वाटी मी साबुदाणा घेतला आहे आणि त्याला छान स्वच्छ धुवून दोन पाण्याने धुवून त्याला असं भिजत टाकला होता मी. म्हणजे भिजताना त्याला थोडंसं एवढं एवढं पाणी आपल्याला वरती ठेवायचं आहे, म्हणजे आपला साबुदाणा अशा प्रकारे छान भिजतो आहे. बघा किती छान मऊपणे भिजलेला आहे. असं दाबल्यावरती पण तो दाबला जा जायला पाहिजे. आणि जर तुम्ही साबुदाणा समजा कधी कधी तुम्ही उशिरा भिजत टाकतात आणि लवकर तुम्हाला घाई असेल करायची तर तो कधी कधी कडक राहून जातो, त्याच्यामुळे साबुदाण्याची खिचडी आपली बरोबर होत नाही. तर त्याकरता पण तुम्हाला मी काही टिप्स सांगणार आहे की तुमचा साबुदाणा जर तुम्ही कमी वेळ भिजला असेल आणि कडक झाला असेल तर खिचडी तुम्हाला कशी मऊ बनवायची आहे त्याकरता पण तुम्हाला मी काही टिप्स सांगेल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, बिलकुल स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ बघता येईल आणि समजेल की मी काय टिप्स सांगितले आहेत. चला आपण सर्व कृतीकडे वळूया. इथे मी दोन वाटी साबुदाणा भिजून असा छान भिजून घेतलेला आहे. आता आपण सर्व कृती करूया. सगळ्यात पहिले आपण कढई ठेवायची आहे गरम करायला. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तुम्ही साधंही तेल टाकू शकता किंवा शेंगदाणा तेलही टाकू शकता. इथे मी साधंच तेल आपलं नेहमीच्या वापराचं ते टाकते आहे. तर इथे मी जास्त पण तुम्ही तेल नाही टाकायचं आहे, म्हणजे आपल्या साबुदाण्याच्या हिशोबाने आपल्याला ते टाकायचं आहे. इथे मी तीन पळी तेल टाकते किंवा तीन मोठे चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. म्हणजे साबुदाणा दोन वाटी, त्याच्यामुळे मी त्या हिशोबाने तेल घेते. तेल आपलं छान गरम होऊ द्यायचं आहे. हे बघा आपलं तेल छान गरम झालेलं आहे इथे. आता आपण इथे टाकायचं आहे जिरं. एक मोठा चमचा मी जिरं टाकला आहे. जिरं छान तडतडलं की इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा इथे मी तीन चार तिखट मिरच्या घेतल्या आहे आणि एक मी फिकी मिरची घेतली, म्हणजे त्याच्यामुळे थोडंसं आपलं मीडियम यायला तिखटपणा राहील. जास्त तिखट पण नाही करते मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आणि इथे मी दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत असे बारीक चिरून. तुम्ही उकडून बटाटेसुद्धा घालू शकता, पण मला चिरून आवडतो म्हणून मी चिरून टाकलेला आहे. पहिले आपण मिरची टाकायची आहे जिऱ्यामध्ये. मिरची छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. हे बघा मिरची आपली छान झालेली आहे आता तेलामध्ये. आता आपण याच्यात टाकायचा आहे आपल्याला चिरलेला बटाटा. हा कच्चा बटाटा आहे, तुम्ही उकडलेला बटाटाही घालू शकता, पण शक्यतो चक-, कच्चा बटाटा तुम्ही घालून बघा, त्याच्यामुळे खिचडीला छान टेस्ट पण येते साबुदाणा खिचडीला. आणि जर तुम्ही उकडलेला बटाटा घातला तर तुम्हाला नंतर घालावा लागेल, असं तेलामध्ये घालू नका, नाही तर मग तो जास्त त्याचा गचका होऊन जाईल साबुदाण्यामध्ये.
आता आपल्याला बटाटा छान शि वाफवून घ्यायचा आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि बटाटा वाफवून घ्यायचा आपल्याला, मध्ये मध्ये हलवायचा आहे. आता आपण थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. तर आपला बटाटा लवकर वाफण्याकरता मी इथे थोडंसं मीठ टाकते, बाकीचं मीठ आपण परत नंतर टाकूया आणि परत एकदा हलवून घेऊया. आणि मीडियम फ्लेमवरती आपण बटाट्याला छान आपल्या शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, इथं आपला बटाटा छान वाफला गेलेला आहे. अगदी त्याला थोडंसं मऊ होऊ द्यायचं आहे. हे बघा, असं दाबून आपण चेक करायचं आहे की तो आपला बटाटा वाफला गेलेला आहे की नाही. आता हे झाल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचा आहे आता साबुदाणा. हे बघा, इथे माझा साबुदाणा ना छान असा भिजला गेलेला आहे. कधी कधी ना आपल्याला साबुदाणा भिजायला आठवण नाही राहत, तर आपण टाकतो भिजत पण आणि आपल्याला लवकर करायचा असतो तर तो केव्हा केव्हा लवकर भिजत नाही, कडक राहून जातो. तर त्याकरता आपण काय करायचं ते तुम्हाला मी पुढे सांगते. म्हणजे त्याच्यामुळे आपला साबुदाणा कडक पण नाही राहणार आणि अगदी सॉफ्टही बनेल. तुमच्या घरातले म्हातारे किंवा मोठे माणसं ज्यांना चावता येत नाही तर तुम्ही सॉफ्ट साबुदाणा कधी बनवला ना अगदी छान नरम, तर तो खाताही येतो आणि पचायलाही हलका असतो. हे बघा, असं छान याला मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट आता तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त टाकू शकता. इथे मी माझ्या अंदाजे टाकते आहे. कधी कधी कोणाला कूट जास्त लागतं, कोणाला कूट कमी आवडतं, तर तुम्ही त्या हिशोबाने शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये ॲड करा. हे बघा, बिलकुल तुमचा साबुदाणा चिकट होणार नाही, अगदी मोकळा होईल. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. आणि याला असं छान एकसारखं हलवायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे हे पहा, इथं मी व्यवस्थित हलवून घेतलेला आहे साबुदाणा अगदी वर खालपर्यंत. त्यानंतर आपल्या इथे टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ आपण पहिले टाकलं होतं शिजताना बटाटे, त्याच्यामुळे थोडंसं जपून टाका मीठ. इथे मी सेंधा नमकचा वापर करत आहे. सेंधा मीठ शरीराकरता पण फार उत्तम असतं आणि उपवासालाही चालतं ते. आणि गॅसची फ्लेम साबुदाणे करताना थोडीशी मीडियम ठेवायची आहे, म्हणजे आपला साबुदाणा खाली चिपकायला पण नको आणि तो छान वाफला पण गेला पाहिजे. आता आपण छान हे मिक्स करून घेऊया मीठ टाकल्यावरती. आणि आता तुम्हाला मी एक ट्रिक सांगते की जर तुमचा साबुदाणा कमी भिजला असेल किंवा असं कडक राहिला असेल आणि तुम्हाला करायची घाई असेल आणि तुम्हाला साबुदाणा सॉफ्टही हवा असेल खाण्याकरता, तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या साबुदाणा असं पूर्णपणे आपण शेंगदाणे वगैरे सगळं टाकून असं मिक्स केला, त्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे याच्यामध्ये दूध. जास्त नाही टाकायचं आहे दूध, अगदी दोन चमचे पोहे खायचे चमचे असतात ना, ते दोन चमचे तुम्ही दूध टाका.
असं साबुदाणा पूर्ण तयार झाल्यावरती मीठ टाकाय दूध टाकायचं आहे छान, आणि दूध टाकून त्याला हलवून घ्या व्यवस्थित वर खाली, आणि मग तुम्ही त्याला पाच मिनिटांकरता मंद आचेवरती छान त्याला वाफू द्या. म्हणजे अशामुळे काय होईल, तुमचा साबुदाणा तो कडक जो कडक भिजला असेल ना तो सॉफ्टही होईल आणि मोकळाही होईल. जर तुम्ही साबुदाणे भिजताना जास्त पाणी टाकलं तर तुमचा साबुदाणा असा गचका होऊ शकतो किंवा गोळा होतो. तर साबुदाणे कधीही भिजताना पाणी थोडंसं कमी टाका. म्हणजे साबुदाणे थोडं पाण्यामध्ये भिजल्यानंतर थोडंसं एवढं एवढं पाणी आपल्याला वर पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाका. जास्त पाणी टाकल्यावर मग साबुदाण्याचा गचका होतो आणि जास्त तो भिजल्यामुळे त्याला साबुदाणे करताना तो असा त्याचा गोळा होऊन जातो किंवा गचका होतो, तो मोकळा होत नाही. त्यामुळे साबुदाणे जेव्हा तुम्ही धुतात भिजतात तुम्ही त्याला तेव्हा तुम्ही पाणी जरासं कमी टाका. नंतर जर आपला साबुदाणा थोडा कडक राहिला समजा तर तुम्ही थोडंसं दोन चमचे दूध टाकून त्याच्यामध्ये छान मिक्स करून त्याला पाच मिनिटापर्यंत वाफू द्या. म्हणजे तुमचा साबुदाणा अगदी मऊही होईल आणि मोकळाही होईल. एवढी मात्र टीप ही तुम्ही लक्षात ठेवा. ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा, साबुदाणा नक्की छान तुमचा सॉफ्ट होईल. आता आपण हा थोडा पाच मिनिटाकरता होऊ द्यायचा आहे. हे पहा, पाच मिनिटानंतर आपला साबुदाणा अगदी छान असा वाफलेला आहे आणि अगदी मोकळा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान झालेला आहे. हे बघा, बिलकुल खाली चिपकलेला पण नाही आहे. तुम्ही याला ना मीडियम फ्लेमवरतीच वाफवा किंवा स्लोवर जरी वाफला तरी चालेल. म्हणजे हा अगदी छान वाफला जातो आणि एकदम मऊ होतो. म्हातारे माणसंही अगदी आरामात खातील असा साबुदाणा आपला बनेल. बिलकुल कुठेही चिपकलेला नाही, तुम्ही पाहू शकता बिलकुल गोळा नाही झालेला आहे. अगदी छान एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे बघा त्याचा. हे बघा किती मस्त वाफला गेलेला आहे छान साबुदाणा. आता आपण याला सर्व करूया. हे बघा छान याला परत याला हलवून घ्यायचं आहे मस्त. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. हे पहा, तयार आहे आपला मस्त गरमागरम साबुदाणा, थंडगार दही आणि इथे आपण मिरच्या तळलेल्या आहेत. मी याला मीठ टाकून मी छान लिंबू लावून असं तळून घेतल्या तोंडी लावायला खूपच छान लागतात. हे बघा किती छान असं अगदी मोकळा झालेला आहे, एक एक दाणा तुम्ही पाहू शकताय आणि खूपच छान स्वादिष्ट लागते. बिलकुल कुठे कडक दिसत नाही, अगदी एक एक दाणा याचा मऊसूद झालेला आहे. बघा दाबल्यावरती पण कळेल तुम्हाला, अगदी छान असा मऊ मऊ दाणा झालेला आहे. म्हणजे तुमच्या घरातले म्हातारे लोकंसुद्धा हे आवड अगदी आरामात खातील आणि खूपच छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा अशा प्रकारे आणि तुम्हाला सांगितलेली टिप्स आणि ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा. थोडंसं दूध टाकून तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान लागतो तो आणि एकदम मऊसूद होतो. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye. ही बघा, ही आहे गरमागरम अगदी सॉफ्ट अशी साबुदाणा खिचडी, अगदी मोकळी बनलेली आहे, बिलकुल चिकट नाही कुठेही आणि खूपच छान टेस्टी लागते. आणि तुम्हाला मी याच्यामध्ये अगदी छान एक टिप्स आणि ट्रिक पण सांगितलं आहे की तुमचा साबुदाणा मऊ आणि सॉफ्ट कसा बनेल, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघा. चला आपण सरळ कृतीकडे वळूया.